बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काय आजचा मनुष्य हवेमध्ये उडू शकतो का? नाही ना. पण आधीच्या काळामध्ये पृथ्वीवरून वरील सूक्ष्म लोकामध्ये लोक हे जात असत, तर त्यांच्यामध्ये अशी कोणती शक्ती होती की ते उडू शकत होते? आजचा मनुष्य तर उडू शकत नाही ना. त्यामुळे शक्तीचा हा ऱ्हास झालेला आहे, शक्ती ही कमी झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानाचा आधार घेऊन सुद्धा हे समजावून घेणार आहोत की आता जी तत्त्व आहेत आणि आधीची जी तत्त्व होती त्यांमध्ये कसा फरक पडला आहे. त्यामुळे आधीच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यांना आपण खोटे मानत आहोत, परंतु त्या परमसत्य गोष्टी आहेत. तर याचा उलगडा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले शरीर हे पाच तत्वांनी बनलेले आहे हे तर सर्व जाणतातच. आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. तर आपले शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे आणि या पंचमहाभूतांनी बनलेल्या मनुष्याचे घर आहे पृथ्वी. आणि आपल्या पृथ्वीवर 71% हे जल आहे आणि आपल्या पृथ्वीचे वस्तुमान हे 5.9 गुणिले 10चा 24वा घात एवढे किलोग्रॅम आहे. तर यासाठी विज्ञानाचा एक फॉर्म्युला आहे जो येथे दाखवलेला आहे. आयझॅक न्यूटन यांच्या लॉ ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशननुसार force of attraction between two objects is proportional to the product of their masses divided by square of distance between their centre of masses. तर जास्त टेन्शन घेऊ नका, कारण आपल्याला काही याच्या डिटेलमध्ये जायचे नाही. तर या फॉर्म्युलामध्ये काही गोष्टी माहीत आहेत, जसे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट माहीत आहे, पृथ्वीची रेडियससुद्धा माहीत आहे, त्यावरून पृथ्वीचे वस्तुमान हे काढले जाते. 1798मधील निष्कर्षानुसार पृथ्वीची घनता ही पाण्याच्या तुलनेमध्ये 5.48 पट जास्त होती. तसेच आपण हेही जाणतो की विविध ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्सनुसार वजनसुद्धा वेगवेगळे भरत असते. आपण विकिपीडियावरती origin of water on earth असे टाकले तर आपणाला सर्व माहितीही मिळून जाईल. तसेच आपल्या पृथ्वीवरील समुद्राचे जे मास आहे ते जर पाहिले तर 1.37 गुणिले 10चा 21वा घात एवढे किलोग्रॅम आहे, जे पृथ्वीच्या पूर्ण वस्तुमानाच्या 0.023% एवढेच आहे. तसेच ॲडिशनली 5 गुणिले 10चा 24वा घात एवढे किलोग्रॅम वॉटर हे ice lakes, rivers, ground waters, water vapours यांच्या स्वरूपामध्ये असू शकते. तर या सर्व आकड्यांवरून आपल्याला अंदाज आला असेल की पृथ्वीतत्व हे किती जड आहे आणि पृथ्वीतत्वानंतर जलतत्व हे देखील जड आहे. आणि आपण सर्व तर हे जाणतोच, यथा ब्रह्मांडे तथा पिंडे, म्हणजे जे ब्रह्मांडामध्ये आहे म्हणजे वायुमंडळामध्ये आहे तेच आपल्या पिंडामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये असते. तर आपले शरीर हे आकाश, अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी यांनी बनलेले आहे ना.
तर आपल्या शरीरामधील सुद्धा जल आणि पृथ्वी तत्व हे आत्ता खूपच जड झालेले आहे. आणि मनुष्याचा मृत्यू झाल्यानंतर जेव्हा शरीर हे जाळले जाते तेव्हा पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे नष्ट होते ना. जलतत्व म्हणजे जे पाणी, रक्त किंवा जो काही लिक्विड भाग आहे तो इव्हॅपरेट होऊन जातो. जसे शरीरामधील हाडे असतील किंवा स्किन असेल, जे काही असतील, जे सॉलिड पार्ट असतील ते सर्व जळून राख होऊन जातात ना. म्हणजे थोडक्यात म्हणायचे तर पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे नष्ट होऊन गेले. परंतु जो स्थूल अग्नी आहे तो आकाश, वायू आणि अग्नी या तत्वांना तर नष्ट करू शकत नाही ना. त्यामुळे या पाच तत्वाच्या शरीरामध्ये जो आत्मा निवास करतो तो आकाश, अग्नी आणि वायू या तीन तत्वांचे शरीर घेऊन बाहेर पडतो. परंतु या तीन तत्वांच्या शरीराला विज्ञान हे पाहू शकत नाही, कारण विज्ञानाचे जे साधन आहे, जसे कोणताही कॅमेरा असो, टेलिस्कोप असो, त्याची काच ही पृथ्वी तत्वाने बनलेली आहे ना. त्यामुळे जे पृथ्वी तत्वाने बनलेले आहे ते पृथ्वी तत्वच पाहू शकतात. म्हणून जर आकाश तत्वाचा जर कॅमेरा बनला तर तो हे सूक्ष्म शरीर पाहू शकतो. परंतु हे आत्ताच्या कंडिशनमध्ये तरी विज्ञानाला शक्य नाही आहे, कारण आत्ताचे विज्ञान हे फक्त भौतिकी विज्ञान आहे, फक्त मटेरियलिस्टिक विज्ञान आहे, ज्याला या सूक्ष्म गोष्टींचा काहीसुद्धा थांगपत्ता नाही आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता जी तत्व आहेत ती खूप जड झालेली आहेत. त्यामुळे जर आता आपण उडण्याचा प्रयत्न केला तर आपण उडू शकत नाही ना. परंतु आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आधीच्या युगांमध्ये घटित झालेल्या होत्या, ज्यांमध्ये सांगितले जाते की आधीचे मनुष्य हे हवेमध्ये उडू शकत होते, ते वरील लोकांमध्ये जाऊ शकत होते, परंतु आता ते शक्य नाही आहे. त्यासाठी आपल्याला ही तत्वांमधील तफावत समजून घ्यावी लागेल. आत्ताच आपण पाहिले की आत्ताचे जे आपले शरीर आहे ते खूप जड शरीर झालेले आहे. परंतु जसे सत्ययुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग ही चार युगे होत असतात ना, या चार युगांचे एक सायकल म्हणजे चतुर्युग म्हटले जाते. आणि बेहदच्या बापूजींनी आपल्याला हे सांगितले आहे की जेव्हा सत्ययुग होते तेव्हा मनुष्याचे शरीर हे खूप हलके होते. तेव्हा मनुष्याला खाण्यापिण्याची सुद्धा गरज भासत नसायची, कारण सत्ययुगाच्या सुरुवातीचा जो काळ होता तो अतिशय सुखमय होता. त्यावेळी जी फुलं फळे असायची त्यांच्या केवळ वासानेच मन हे तृप्त होऊन जायचे, त्यामुळे तेव्हा खाण्याची गरज तर नव्हती. पण आता आपण पाहिले तर काय आहे, मनुष्य खाण्यासाठी जगत आहे ना. खाणे हेच काही सर्वस्व आहे. पुढचा जन्म कोणी पाहिला, पुनर्जन्म आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही. तर सत्ययुगामध्ये हे असे वातावरण होते. त्यावेळी वायुमंडळ सुद्धा हे खूप वेगळे होते. याची आत्ता आपण कल्पना करू शकत नाही की ते किती सुखमय, किती सुंदर होते.
आणि जसजसे सत्ययुग हे त्रेतायुगामध्ये बदलले गेले त्यावेळी तत्व हे थोडेसे जड होऊ लागले आणि द्वापार युगामध्ये येता येता तर इतके जड तत्व होऊ लागले की तमोप्रधानताही वाढली. म्हणूनच आपण पाहिले ना की श्रीकृष्णांना महाभारत युद्ध हे करायचे नव्हते, परंतु ते करावे लागले, कारण अधर्म, नकारात्मकता इतकी वाढली होती. आणि कलियुगामध्ये तर आपण पाहत आहोत नास्तिकवाद तर किती वाढलेला आहे. म्हणून आपण जे कोणी सात्विक आत्मे आहोत, आपली खूप मोठी जबाबदारी आहे की सर्वांना हे ज्ञान आपल्याला पोहोचवायचे आहे. तर सत्ययुगामध्ये जेव्हा आत्म्यामध्ये सुद्धा शक्ती होती, त्यांचे शरीर सुद्धा हलके होते, त्यामुळे ते उडू शकत होते, वरील लोकांमध्ये जाऊ शकत होते. आपण बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील ज्यामध्ये आपले ऋषीमुनी हे स्वर्गलोकामध्ये सुद्धा जायचे, आपले सूक्ष्म शरीर बाहेर काढून ते Astral travelling करायचे. परंतु आताच्या काळामध्ये कोणाला जमते का? आपण क्वचित एखादे उदाहरण हे पाहिले असेल, परंतु एवढ्या 800 करोड लोकांना हे शक्य आहे का? नाही ना. कारण आता तत्व ही खूप जड झालेली आहेत. कारण हा खूप महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, हा सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. कारण तत्वांमध्ये ही खूप जडता आलेली आहे, हे समजून जर घेतले तर आपण जे आपले महाभारत, रामायण आदीचे जे युगे झाली त्यामध्ये जे अवतार झाले त्यांना खोटे मानणार नाही. कारण आपल्या ब्रह्मांडामध्ये जे काही झालेले आहे ते सर्व सत्य आहे. उगाचच नाही ते आपल्या ग्रंथांमध्ये आणि पुराणांमध्ये लिहिले गेले. परंतु आता आत्म्याची शक्ती देखील कमी झाली, त्यामुळे शरीर देखील खूप जड झाले आणि बुद्धी ही फक्त 5 तत्वांमध्ये फसून गेली. त्यामुळे आता आपल्याला आपल्या बुद्धीचा दरवाजा उघडायचा आहे आणि तो दरवाजा उघडण्यासाठीची जी चावी आहे ते म्हणजे बेहदचे ज्ञान. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की हे बेहदचे ज्ञान लवकरात लवकर समजून घ्या, कारण बापूजींनी सांगितल्याप्रमाणे लवकरच परमशांतीच्या व्हायब्रेशनने सर्व तत्व हे बदलणार आहेत. जसे आता जे 5 तत्व आहेत जे खूप जड आहेत ते तत्व पुन्हा हलके होऊन जाणार आहेत आणि जे तत्व आहेत ते परमतत्वांमध्ये देखील बदलणार आहेत. त्यामुळे सर्वांना हे ज्ञान असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला आता फक्त या 5 तत्वांमध्ये गुंतायचे नाही. तसेच बापूजींनी अनंत कोटी ब्रह्मांडांचे सुद्धा ज्ञान दिलेले आहे. त्यामुळे सध्या या पृथ्वीवरती जे कोणी आत्मे आहेत ते या ब्रह्मांडाच्या बाहेरील आहेत. गॅलेक्सी, युनिवर्स, मल्टिवर्स, दूरदूरच्या मल्टिवर्समधून ते ट्रॅव्हलिंग करून येथे आलेले आहेत. त्यामुळे हे ब्रह्मांड हे त्यांचे खरे घर नाही आहे. हे आपल्याला बेहदच्या ज्ञानामध्ये उतरले तरच समजते. आणि आपल्याला आता आपल्या मूळधामी जायचे आहे, आपल्या मूळ घरी जायचे आहे, आपल्या परमपित्याकडे जायचे आहे. त्यामुळे आता आपणच ठरवावे आपल्याला आता येथील गोष्टी जसे घर, दार, गाडी, बंगला, नातेवाईक यांच्यामध्ये किती गुंतायचे आहे. आपली reverse journey आपण कधी सुरू करणार आहोत?
तर चला सर्वांनी बेहदचे ज्ञान हे समजून घ्या आणि आत्मज्ञानाकडे अग्रेसर व्हा. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, मोटिवेशनल वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाठवा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना पाठवा. त्यामुळे सगळ्यांना सुद्धा कळू द्यात की जे आत्ता जे आपण जगत आहोत ते सर्व काही बदलणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जास्त गुंतायचे नाही आहे. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।